पान देखणी लाखात चिकणी सोळा वसरलं, ना ना तुझं पाऊल कसं फिरलं, अय याला भूतानं पछाडलं, याला भूतानं पछाडलं.
आहा.
झिंग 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 झिंगाट आपण सगळे होऊ तराट, झिंग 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 झिंग.
आहे. <laughs> चांगलं आमच्याकडे उताराट.
Control, control,
कडी.
गुलाबाची कळी कशी हळदीनं माखली, नाली आली आली गली ना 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 जपून जपून चालते.
वा वा वा,
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुमची सगळ्यांची आवडती अर्जुन सायलीची जोडी, कसे आहात?
खूप मजेत.
फॅन्टास्टिक, मस्त.
एक छोटासा सेगमेंट आहे, मी शब्द देईन एखादा आणि ते गाणं म्हणायचंय तुम्हाला, म्हणजे ते शब्द तुमच्या गाण्यात आले पाहिजेत.
बरं.
एखादा शब्द जो ज्याला म्हणायचं असेल त्याने आधी टाळी वाजवायची, लगेच मी माईक तुमच्याकडे देईन. ओके, तर टाळी वाजवायची हे कंपल्सरी आहे. साडी.
नेसली माहेरची साडी, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी, नेसली माहेरची साडी.
वा वा,
लाखात.
वाजव वाजव.
पटकन.
रूपान देखणी लाखात चिकणी सोळा वसरलं, ना ना तुझं पाऊल कसं फिरलं, अय याला भूतानं पछाडलं, याला भूतानं पछाडलं.
आहा.
तुझ्याकडून पण मला अपेक्षा आहे, प्लीज. तराट.
तर्राट तर्राट तर्राट, काय ते? अरे आहे गाणं ते तर्राट यार.
टाळी तर वाजवली आहे यार.
अरे तर्राट
टाळी वाजवून जवळचं गाणं आहे, हिंट देते मी तुम्हाला.
बोल ना,
चला तर मी काउंट करते, 10.
हिंट तरी दे.
हिंट दे की.
जवळचं गाणं आहे,
कुठल्या जवळचं, म्हणजे बाजूच्या लोकेशनचं? <laughs>
घराघरात ते वाजलेलं गाणं आहे खूपदा, अजूनही जुनं आहे, असं
कधी? कोण कोण आहे त्यात? नवीन आहे?
अरे ह्याचं आहे का तो झिंग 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 जिगाट झिंग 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 टिकाट.
नवीन.
त्याच्यात तराट आहे.
तराट, तराट हा शब्द आहे.
तर्राट शब्द आहे त्यामध्ये आहे.
हा मग झिंग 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 झिंगाट आपण सगळे होऊ तराट, झिंग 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 झिंग.
<laughs>
control, control.
चांगलं आमच्याकडे उताराट झिंग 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 झिंग.
हे नवीन गाणं यांनी बनवलेलं आहे. बरं, पुढचा शब्द आहे लाडाची.
लाडाची ग लाना नाही ग सोनुली काहीतरी.
लाडाची ग ची ग तू माझ एकुलती एक तू बिस्किटाची राणी ग,
हा आणि अरे
खारी ग.
खारी खारी ग, बिस्किटाची खारी ग, खारी ग.
बरं, गाणी आठवतायत, धून आठवतीये, पण शब्द आठवत नाहीयेत. पुढचा शब्द आहे क्षण.
क्षण हळवा जीवन ना, जीवन ना.
जीवना जीवन ना.
बरं, पुढचा शब्द आहे कळी.
कडी.
गुलाबाची कळी कशी हळदीनं माखली, नाली आली आली गली ना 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 जपून जपून चालते.
वा वा वा,
आता एक तरी तू बोलशील अशी मी अपेक्षा करते. शेवटचा शब्द बँड.
बोललो ना मी, बोललो ना तराट.
बँड.
बोल बँडवरून.
बँड, बँडवरती काय बँड बाजा बारात.
तेच गाणं आहे.
बँड बाजा बारात काय धून काय ती?
मगाशी तुम्ही त्या चित्रपटाचं नाव पण घेतलं.
सैराट.
सैराट नाही, चित्रपटाचं नाव घेतलं आपण.
बँड बाजा बरात घोडा.
ना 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 बँड बाजा बारात घोडा ना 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 ना, तेच गाणं.
बाजा बारात घोडा. हा, आता धून आठवत नाही मला पण.
हा.
आता अजून एक शेवटचा शब्द देते तुमच्यासाठी, मॅचिंग.
यार, हा कुठला शब्द मॅचिंग?
मॅचिंग. छान गाणं आहे ते, सुंदर गाणं आहे.
आम्ही तुला शब्द देतो मॅचिंग गा.
बापरे, मला माहीतच नाही.
अशा गोड गोजिरीला साजेसा पाहिजे, हिला मॅचिंग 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 नवरा
वा वा.
अच्छा, मी ऐकलेलंच नाहीये.
पाहिजे.
हो,
बरं, अशी सुंदर जोडी आहे. अर्जुन, थोडं तरी गाण्यांचं थोडं थोडं आपण नेक्स्ट टाइम अजून छान गेम करूयात. तू गाणी फक्त ओळखत जा, आपण गेम नक्की करूयात.
नक्की नक्की.
सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि thank you so much.
आणि बघत रहा ठरलं तर मग, सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता फक्त star प्रवाहावर.
Thank you. Star प्रवाहावर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.